पंतप्रधान पदासाठी इंडीया आघाडीकडून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पसंती. लोकसभा निवडणुकीत भाजपचा मुकाबला करण्यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे भारत आघाडीकडून पंतप्रधानपदाचा चेहरा असू शकतात. दिल्लीत झालेल्या महाआघाडीच्या चौथ्या बैठकीत ममता बॅनर्जी यांनी प्रस्ताव मांडला. नोंदींच्या आकडेवारीवरून मनोज जरांगे यांची नाराजी. मराठा कुणबी नोंदींचा दुसरा अहवाल शिंदे समितीने सरकारकडे सादर केला आहे. दरम्यान मराठवाड्यातील नोंदींच्या आकडेवारीवरून मनोज जरांगे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मराठवाड्यात मराठा कुणबी नोंदी खूप कमी प्रमाणात आढळून येत आहे. तुम्हाला आरक्षण देण्यापासून कोणी थांबवले होते? शर्मिला ठाकरे यांचा सवाल. उद्धव ठाकरेंना मराठा आरक्षण का दिलं नाही? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत बसला होता, धारावीचा पुनर्विकास करायचा होता, मग तुम्ही का केला नाही, असा सवाल करतानाच साहेबांनी याबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे, असे त्या म्हणाल्या. देशभरात लोकसभेच्या 25 जागा लढवणार, रामदास आठवलेंची मोठी घोषणा. देशभरात रिपब्लिकन पक्षाचे 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशात संघटन वाढत आहे, असं रामदास आठवले म्हणाले. त्या पार्श्वभूमीवर आगामी लोकसभा निवडणुकीत देशभरात रिपब्लिकन पक्ष लोकसभेच्या 25 जागा लढवणार असल्याची घोषणा आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. 24 डिसेंबरनंतर मुख्यमंत्र्यांच्या त्या घोषणेवर जरांगे पाटलांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषणेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. फेब्रुवारीपर्यंत आम्ही थांबायला तयार नाहीत. कायदा पारित करायचा असेल तर 24 डिसेंबरच्या आधी पारित करा, असे जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा समाजाने आर्थिक दुर्बल घटकातून आरक्षण घ्यावे, मंत्री चंद्रकांत पाटलांचं मत. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बल घटकांना 10% आरक्षण दिलं आहे. या आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केले असून राज्यात 7 ते 8% मराठा समाज या आरक्षणाचा लाभ घेत आहे. त्यामुळे मराठा समाजाने ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी न करता आर्थिक दुर्बल घटकातून घ्यावे. माझ्या देशाचे हित हा माझा स्वार्थ आहे, उद्धव ठाकरेंचे फटकेबाजीने टीकाकारांची तोंडे बंद. माझ्या देशाचे हित हा माझा स्वार्थ आहे, देशातील लोकशाही हा माझा स्वार्थ आहे. इंडीया आघाडीच्या बैठकीबाबत बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की इंडीया आघाडीला समन्वयक निमंत्रण यासाठी कोणी चेहरा ठरवता येतो का, याबाबत आज उद्या विचार करावा लागेल, असं उद्धव ठाकरे म्हणाले. राज्यातील मेंढपाळांना चराई पास देण्याचे मुख्यमंत्री शिंदेंचे आदेश, पडळकरांनी मानले आभार. राज्यातील सर्व मेंढपाळांना चराई पास देण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले आहेत. याबाबत भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी काही मेंढपाळांच्या प्रतिनिधींसोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेत त्यांचे आभार मानले आहेत. गडकरी यांच्या एका फोनवर नेपाळमधील मृत भारतीयाचा मृतदेह परत आणता आला. प्रभाग क्रमांक 33 मधील कौशल्या नगर येथील रहिवासी स्वप्नील देवदास मिश्राम यांचे लुंबिनी नेपाळ येथे निधन झाले. मृतदेह सुपूर्द करताना अडचणी निर्माण झाल्याने ही बाब केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना कळवण्यात आली. त्यांच्या प्रयत्नामुळे शव शहरात दाखल होईल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.